नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजची सर्वात महत्त्वाची जी बातमी आहे ती पवित्र पोर्टल संदर्भात जी काही तारीख 22 देण्यात आली होती संस्थांसाठी जाहिरातींसाठी, आता ती 22 तारखेला संपलेली आहे आणि आज नवीन सूचना पवित्र पोर्टलवरती आलेली आहे. ही जी सूचना आहे ती आत्ता एक 5 मिनिटापूर्वी प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि ही सूचना आहे व्यवस्थापनांसाठी. स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवरील जाहिरातविषयक सूचना आहे. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनाच्या त्यांच्या व्यवस्थापनातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर आरक्षणानुसार विषयनिहाय रिक्त पदे नोंद करून जाहिरात देण्याची सुविधा 15/1/2024पर्यंत देण्यात आली होती. यानंतर जास्तीत जास्त रिक्त पदांचा समावेश व्हावा यासाठी काय केलं होतं, ती थोडीशी तारीख वाढवण्यात आली होती 22 तारखेपर्यंत, 22 जानेवारी. परंतु आता ती तारीख संपलेली आहे. व्यवस्थापनांनी पोर्टलवर नोंदणी करून जाहिरातीतील आरक्षणविषयी माहितीची नोंद करण्याची जी मुदत आहे ती संपलेली आहे. आणि जो मुद्दा क्रमांक 2 आहे, वरील कालावधीमध्ये पोर्टलवर नोंदणी केलेल्या सर्व व्यवस्थापनांना त्यांच्या जाहिराती पोर्टलवर प्रकाशित करण्याची उर्वरित प्रक्रिया दिनांक 24 म्हणजे उद्यापर्यंत पूर्ण करता येणार आहे. 3 क्रमांकाचा जो मुद्दा आहे तो विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील पवित्र पोर्टलवरील प्रलंबित जाहिराती पूर्ण कराव्यात व तपासून दिल्यानंतर संबंधित व्यवस्थापनांनी शासन निर्णय दिनांक 7/2/2019 मधील तरतुदींनुसार त्यांच्या कार्यक्षेत्रातील वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्धीस देण्याची कार्यवाही करावी. नंतरचा मुद्दा आहे, विहित मुदतीत पोर्टलवर जाहिरात दिल्यानंतर आलेल्या सर्व जाहिराती पात्र उमेदवारांना एकत्रित पाहण्याची सुविधा 29/1/2024पर्यंत देण्यात आलेली आहे. हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे. नंतर 5 नंबरला आहे, पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीतील अर्हतेनुसार पात्र उमेदवारांना तदनंतर यथाशीघ्र प्राधान्यक्रम उपलब्ध करून दिले जातील. त्याबाबत सूचना स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे अजून एक सूचना येणार आहे त्या संदर्भात. वर दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे कार्यवाही होण्याची आपणास दिलेल्या मुदतीचे पालन करावे. बघा, यामध्ये अतिशीघ्रपणे सांगितलेलं आहे, म्हणजे जी प्रक्रिया आहे ती खूप फास्ट होणार आहे. आणि आजच लोकसभाचं निवडणुकीचं जे पत्र आहे ते पण तारीख ठरलेली आहे, जवळपास निश्चित नाही आहे पण एक टेंटेटिव्ह डेट आलेली आहे आणि त्यासाठी ही प्रक्रिया फास्ट ट्रॅकवर घेण्यात येणार आहे. ही एक आनंदाची पण बातमी आहे. परंतु तारीख संपल्यामुळे काही ज्या संस्था आहेत त्यांना जाहिराती अपलोड करायच्या होत्या त्या आता मात्र राहिलेल्या आहेत. म्हणजे थोडक्यात आता एक 2-3 दिवसामध्ये पूर्ण चित्र स्पष्ट होणार आहे.